आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास प्रस्तावित नवीन बोरी पुलासाठी कोणतेही घर पाडले जाणार नाही अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी सभागृहात दिली या प्रकल्पासाठी तीन हजार नऊशे चौतीस हेक्टर जमीन वापरली जाणार आहे पर्यावरणीय परिणामांचे मूल्यांकन केले जाईल आणि सर्व बाधित जमीन मालकांना भरपाई दिली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं तुम्ही म्हणलं की अराउंड बेसिकली टॉकिंग ऑन द फर्स्ट तुम्ही सांगला तो फिगर ऑलमोस्ट तितला हा हा म्हटलं एक लाख वीस हजार स्क्वर मिटर खासनं काबार जातले या अलायनमेंटात आणि तुमच्या प्रमाणे एक लाख वीस हजार जर खजान काबार जाता जे इ नाका दोन लाख झाल्या इ सीची गरज आो स्पीकर सर पीडब्ल्यूडीचे कि हे किंवा हा की एक लाख वीस हजार स्क्वार मिटर खासनांचे आम्ही इबाड करतात पण ते दोन लाख एक्सिट झाले जे एनवायरमेंट क्लिअरन्स हाडचे पडतले स्पीकर सर आता हा पेपर दाखले म्हणून तू वाईट दोन का पण एक पेपरचे पण एक फुल पेज आय विल प्लेस इट ऑन द टेबल तुम्ही वाच आहे कार्स्टन मिरांजे लोटली फार्मर्स ॲट क्रॉस रोड्स म्हणून बरवलेले हा हे मात्र तू वाच आणि स्पीकर सर एक लोटली मिसिंग लिंक रोड जो आशिल् ते कंस्ट्रक्शन डेब्रीज आता मुख्यमंत्र्यान म्हणाल्या त्या बशेन ती कंस्ट्रक्शन डेब्री तशीच आहात सो so, परते खजन थंय जातले म्हणजे ते ऑलमोस्ट अशक्य हा तुवें आता तुझ्या हातून म्हणिल्लें हा सो so, स्पीकर सर असे तांचें हें आहा की तुम्ही कॉम्पेन्सेट खाजान म्हणते कितें की कि, हातून खरीफ सिजनान एग्रिकलचर करता रबी सिजनान तुका भाजी मेळटा सो इट इज अ कंटिन्युअस थिंग सो ताका तू कॉन्टिफाय करून हे पैसे घेवन तूं घरा वच अशें सांगू शकना की त्यांचे पोट ताजेर डिपेंडंट uh, हा पण स्पीकर सर माझी सेकंड सम्प्लिमेंटरी अशी आहा की तुम्ही कसलोय एनवायरमेंट इम्पॅक्ट एसेसमेंट केला फॉर द अलायनमेंट बेसिकली ऑन फ्लडिंग लँडस्लायड अँड अनकल्टिवेबल लँड्स स्पीकर सर हा हे कियाक सांगता तू जेव्हा तो रस्त कट करून गेला तेव्हा हावे सांगले ते बशेन मोदी जेव्हा दोंगर कापला आता खूप कडेवळे दिष्टी पडतात तू बायपास मारला समक झर फुटल्या फ्रॉम द ये मांंडलेसली दोंगर कापला सो so, स्पीकर सर असे दिसता की हो जो सगळं ब्रिज तू करता पी डब्ल्यू पीडब्ल्यूडीनुच आन्सर आहा की हो बी ब्रिज आणि वीस वर्सां वर्सांचा सो मे बी यू युल डोंट हॅव डाऊट ब्रिजचे आणि लाईफ वीस वर्सां उरला एक्झिस्टिंग असा तो ब्रिज वीस वर्सां वर्सांत हे म्हणले आता आन्सर असा कॅन्टीवर असू असं पण वीस वर्सं त्याचे लाईफ म्हणून पीडब्ल्यूडीन म्हणिल्ले स्पीकर सर वीस कोटीचे सेक्शन हा एक्झिस्टिंग ब्रिज रिपेअर करतात ते तुझ्या बजटानं सेंक्शन दिले वीस वर्सां लाईफ स्पेन हा लोकांचे आता ते भाषे येदे वडले जे तू बांधता तो कोळसो हंगाच्या कर्नाटका व्हरपाकूच तो ब्रिज असे चड लोकांचे फिलिंग आहात आणि इन द पार्किंग खाजन जे काबार जाता तातून तू त्यांचे पोट मारता सो हा मागता ते तुला स्पेसिफिक क्वेश्चन असं आ की तुवें इम्पॅक्ट स्टडी केल्या काय म्हणून अलायनमेंटची विजा बी फ्लडिंग लँडस्लाइड अँड अनकल्टिवेबल लँड्स स्पीकर सर पहिल्यान पहिली त्यांनी जो त्यांचं म्हणजे थंसर एग्रिकल्चर आणि कल्चर दोन्ही जाता आम्ही त्यांना तीन वर्सां ब्रिज खबर आसा की थोडं बाकीचोय बी जो आहे न्ही तांचेर परिणाम आमी लँड एक्वायर करून लँडाचे पैसे दितलेच बट त्याच्याच बरोबर सायडीतले सगळे जे लोक असा त्यांच्या ॲग्रिकल्चरचे आणि आणि ते नुसतेही पोसतात तांचेर इम्पॅक्ट जातलो ते तांकां कॉम्पेन्सेशन काम चालू आसतना तीन वर्सांचे दिवपाचे आमी प्रॉमीस केला तीन वर्सांचे ताजे फुडें ना ना हांव हें तुका कित्याक सांगता हांव हें तुका तिक्या पॅच लँड एक्वायजिशनचे पयशे शंबर टक्के दितले बट बाकीचो इफेक्ट जो आसा पय न्ही तो ते काम करता आसतना तांकां एक वेळ करूंक मेळचे ना म्हणून तीन वर्सांचे म्हटलां हांवें मागीर सगळे डिसिल्ड केले बाकीचे केले डिसिल्ड करना हें तुवें म्हणलें उत्तर दितना फस्ट सप्लिमेंट्री तुवें कितें म्हणलें की ते, ते उरता इट इज ट्रू उरता एग्रीकल्चर जावपाक इम्पॉसिबल जाता इट इज डिफिकल्ट जाता म्हण ते सगळे परत डिसील करून दिवपाची जबाबदारी माझे डिपार्टमेंट घेता ओके स्पीकर सर नॅशनल हायवे जेन्ना हंड्रेड किलोमीटर तेन्ना तिचा एनवायरमेंट इम्पॅक्ट स्टडी जो पळय न्ही हो पर्टिकुलर स्ट्रेच करता

स्पीकर सर तो सगळे व्हरतात आणि कोळशाक लिंक करतात वेर्णा इंडस्ट्रीयल स्टेट इट इज एन फार्मास्युटिकल हब आम्ही प्राऊडली सांगता की पुराय वर्णाणा इंडस्ट्रीयल इस्टेटीत म्हणजे फार्मास्युटिकल्स कंपनी जिक असा पण नी आता थंयसर आणि आर एन डी खातीरूय बी म्हणजे इन फार्मा सेक्टर आर एन डी आमी एलाव करता नवीन नवीन कंपनी आनीकूय बी वर्णाना इंडस्ट्रीयल इस्टेटीत येता त्या खातीर हो रस्तो जो न्ही हो तितकेच दृश्टीन इम्पॉर्टंट आसा आमकांय म्हणजे तो एज अ इंडस्ट्रियल कॉरिडोर हांव म्हणटालो की ते इन फ्युचर त्या खातीर हो रस्तो करप गरजेचो आसा म्हणून तेणी जें सांगलें पळय न्ही कॉम्पेन्सेशन तांकां दिवपाक जाय ते शंबर टक्के कॉम्पेन्सेशन आमी दिता तेजो ई आय स्टडी केला आनी कमीत कमी, -कमी इम्पॅक्ट खाजन लँडाचेर कसो जातलो हाजो विचार जो आसा तो आमी सरकार करता शेवटचो प्रश्न विचारा तुमी लास्ट क्वेश्चन स्पिकर सर हांवें कांय सारको एक दोन तीन दोन जाले न्ही तिसरो एक आनी दोन जाले तिसरे सामकें आनी आनी चड ना ताका तें स्पिकर सर लिंक रोड जो झाला लिंक रोड जो तुवें वेर्णा इंडस्ट्रीयल फार्मास्युटिकल हब टू बोरे टच जर जो लिंक रोड केलो तो लिंक रोड लोटलेचो दर डिस्टेबिलायज झाला हे तुका खबर आहेबर आहे रस्त्यातल्या वता हू वता तू वता म्हणजे साष्टीत बरं भोवता तू या दिसांनी बरें हा वेरी गुड so, सो स्पीकर जर तुका पर्सनल एक्सपिरियंस आ की लोटलेचो दोंगर जो हा, तो डिस्टेबिलाईज झाला आफ्टर दॅट रोड एज बीन कन्स्ट्रक्टेड परब्स एट डेट टाईम एनवायरमेंट इम्पॅक्ट स्टडी सारखी जाऊ नसतली कित्याक असोच धरून तो कापला आणि खूप कडे हा लँडस्लाईड जाता एकेप पाऊस खूप झाला ताज्या खात्री जाता हांव जा तुका एक स्पेसिफीक विचारता येस तुमचो एनवायरमेंट मिनिस्टर जो हा, तो तुमचा लोकल एम एल ए आणि एफर्ट घेतिल्लो आहा बाब नितीन गडकरीक मेळपाक शेतकऱ्यांक वरून त्यांच्या बऱ्यान बसपेक्षा आणि तो एक स्ट्रेस करीत आहा की कोणाचे घर तुम्ही म्हण ना म्हणून स्पिकर सर हे घराचो इशू ना इशू हा खाजान जमनीचो पहिलो क्वेश्चन जर सारको बरो भशेन रोहन खवटेन काल कॅट केला भशेन तुवें कॅट केलो कितें इशू की सी आर झेड तुका खाजान जमनीन कन्स्ट्रक्शन करूंक एलाव करता काय म्हणून ते तुम्ही उत्तर तुवें टक्क करून मारली साईड आता हो साईट जी ला मारली तुम्ही तु not, uh, MLA, Minister, ते हातून आता विचारता हे जातकर तू थंच्या शेतकऱ्यांबरोबर तू नॉट एम ए मिनिस्टर तू वचून ते आनी आणि शेतकऱ्या शेतकऱ्यांबरोबर बसपाक तयार आहा की बाबा म्हाका सारांश जो कळटा ऑनरेबल मिनिस्टर फॉर एनवायरमेंट त्या भशेन ब्रीज जातलोच आता कोणाची जमीन वचपाची मजी काय तुझी हो इश्यू हो सारांश तो घेता हे म्हजी काय तुझी आनी तातूंत सगळ्यांत बेस्ट अलायनमेंट खंयचो हे उलोवपाक तू वचपाक तयार आहा आणि ते शेतकऱ्यांक आणि लोटलेच्या आहा कित्याक तू लोटले या तुवें वचूंकूय जाता आनी तांकां आणि जाता हे तू तयार काय करपाक स्पिकर सर आम्ही जी सी झेड एम एचें एप्रुवल जे प्रोजेक्टा खातीर ते इन प्रोसेस आसा तुम्ही म्हटलं त्या प्रमाणे इन प्रोसेस इन प्रोसेस ताजे अप्रुवल आम्ही घेतले ओके दुसरी गजाल त्यांनी लोटलेंतले जे शेतकरी आहा पय न्ही पयर मिनिस्टर गडकरीक मेळपाक आयल्ले त्यांना तितक्या जणांना हावूय पर्सनली मेळा त्या मिटिंगेक दोघू जण मिनिस्टर आणि हांव आसलो आणि परत त्या शेतकऱ्यांक मेळपाची माझी तयारी असा हा गोयातल्या कोणांकू ज्या ज्या विषयाचे न्ही ताका प्रत्येक मेळटा आणि त्या जर इश्यूज जाल्यार हा पर्सनली इंटरवीन करता आनी रिझॉल्व करता आ, ना कि हे स्पिकर सर अक्रॉस पॉलिटिकल लाईन हे फक्त ताजेर फार ब्रीज जावंक जाय ब्रीज जातना लोकांकूय कमी त्रास जाय आणि ते करपाक तो जर मेळटा जाल्यार तांकां सगळ्यांक आयडिया एक कडेन हांव म्हणना की तुजो मंत्री करना म्हणना ही इज ऑल्सो डुईंग इट इज अ लोकल एम एल ए इज रिस्पॉन्सिबल इनफ बट मे बी यू कॅन स्पीक टू देम स्टेट अवे गोवा फॉरवर्ड बीन सीट घेयना मरे तो, आगी आगी तो हा फॉरवर्डाचो फॉरवर्डाचो सीट असो घेनात आमी फॉरवर्ड अशें अशें करून एनावन्स करून घेनात तो एनावन्स करनासतना घेता तुमचे आमी कशें उडयल्या ते पळय मरे पयलीं शिवले सालिगांव एनावन्स करून उडोवना अशें पाकीट मारला इंडिया ब्लॉकचे वेगळे कितें तरी चल्ला